कैरीची चटणी नक्की ट्राय करा. नमस्कार सर्वांना, आज आपण वरणफळ पाहणार आहोत. मुगाची डाळ घेतली आहे, हिला आपण स्वच्छ धुवून घ्यायचं. तुमच्या घरी माणसे असतील तेवढ्या हिशोबाने तुम्ही डाळ घ्यायची. डाळ शिजण्यासाठी पाणी घालायचं व झाकण लावून कुकर 10 मिनिटे डाळ शिजवून घ्यायची. आता आपण वरणफळ करण्यासाठी पीठ भिजवून घेऊ. यात थोडं चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं. छान घट्टसर पीठ मळून घ्यायचं, त्यामुळे वरणफळं एकमेकाला चिटकणार नाहीत. डाळ शिजलेली आहे, कणिक भिजवले. आपण आता याचे वरणफळ लाटून घेऊ. पोळी लाटण्याआधी पोळीपाटाला थोडंसं तेल लावून घेऊ, यामुळे पोळी चिटकणार नाही. वरणफळाची पोळी लाटतेस तुम्ही छोट्या किंवा मोठ्या आकाराची घेऊ शकता. मोठ्या आकाराची घेतली तर तुमची वरणफळं पटकन होतील. पीठ घ्यायचं, पोळी लाटून घ्यायची. पोळी लाटून घेतली. आता आपल्याला हवे त्या आकाराचे आपण कट करून घ्यायचे. या आकारामध्ये मी कापून घेतले आहेत, तुम्ही कोणताही आकार देऊ शकता.
वरण शिजलेलं आहे. याला छान फेटून घ्यायचं. हळद टाकायची, मीठ टाकायचं. हळद घातली, एक चमचा मीठ घातलं. छान मिक्स करून घ्यायचं. याला छान फेटून घ्यायचं व पाणी घालायचं. मी एक ग्लास पाणी घातले. नंतर आपण पाणी वाढवूही शकतो. आता आपण वरण फोडणी घालून घेऊ. सगळ्यात अगोदर तेल घालून घ्यायचं. वरणासाठी लागणारे साहित्य टोमॅटो, कांदा, कोथिंबीर व लसण. तेल गरम झालं की त्यात तिखा जिरं घालून घेऊन नंतर कांदा घालू. कांदा छान भाजून घ्यायचा. कांदा भाजला की त्यामध्ये लसण घालायचा. लसण घालून छान परतून घ्यायचं. नंतर टोमॅटो घालायचा. थोडीशी कोथिंबीर फोडणीमध्ये घालायची, यामुळे वरणाला चांगली चव येते. हे सगळं एकत्र परतून घ्यायचं. हे छान तळले की त्यामध्ये लाल तिखट घालून घ्यायचे. आपल्याला आवडत्या त्या तिखट चवीनुसार आपण लाल तिखट घालायचे. वरणाला चव छान येण्यासाठी यात थोडा सांबार मसाला घालायचा. हे सगळं छान परतून घ्यायचं. नंतर आपण फेटलेलं हे वरण त्यात घालून घ्यायचं. वरण उकळी येईपर्यंत गरम करायचं. उकळी आल्यानंतर त्यामध्ये वरणफळं घालायचे. हे पोळीचे काप वरणाला उकळी आल्यावर त्यात घालून घ्यायचे.